नमस्कार मंडळी, अ, मैं Sunil D'Mello वाटार.
मावसं जावाय मला आठवण ना.
आज मैं अडे वनडेमिनी आहे.
ओ
हां, गरशिव जावाय वॉटर जावाय. आज मी अडे वनडेमिनी आहे आणि आपल्या जोडीला ही बय आहे.
रे शेवट आपलं जावाय.
अ, तर आज आपण अ, बयशी मुलाखत घेणार आहोत. तर जॉयल मला मदत करतो आहे. जॉयलच्या घराही बय आहे, जॉयलची बय आहे. अ, धन्यवाद जॉयल. तर आता आपण बयच्या मुलाखतीला सुरुवात करणार आहोत. बो, तू नाव का आणि तू गाव कुहनो?
मा नाव आपला.
आपला आणि कुळी कुहनी तुमची?
हा.
आपला आणि तुमचं आडनाव का?
आणि कुळीला कुळी बसा.
हां हां गोसाळ. Okay okay. मग बाई, तुमचो जन्म कडचो गेला, कोणा गावचो?
जन्म मुंबईचो.
मुंबईचो. मुंबई जन्म झालो.
बाबूच्या जवळ.
पण तुम्ही कुपरीन मुंबई का का जन्म झालो?
तडे कॉमसर झाली तडे मा बाल्टीन झाली.
तडे कॉमसर झाली, तडे बाल्टीम झाला. हां, मग तुमचा लहानपण म्हणजे खेळले बिळले तुम्ही कडे लहान असताना शाळेत बिळीत जातो ते का का
शाळेत जातो तिकडून मी सगळा बाहेर मी शाळेत जातो पण मी बाहेर सगळा मुंबई.
कडे मुंबई?
मा मामाची पुन्हा तीन मामा होते बाय.
मग तुम्ही हां
तीन मामा होते ना, मी आली खरी मला मग पुन्हा अशी आणि तडे मास्तर ठेवतो ते बाबा पण मला रेल नाही.
हां पण तुम्ही मुंबई काही करायचे? हां, पण मुंबई.
गाड्या म्हणजे अरे शादी येता बस मग कडे.
हां हां ओके.
हा करता ते बारा वरे झाली तो पण बारा तेरा वरे झाली तो मी मुंबई झाली.
प हां, तडेच मुंबईला कडे कोण्या ठिकाणा?
तो तडी होती. मुंबईकडे मी ते बायखाळ्या.
बायकडाला. हां, मग तडे शाळेत जाते होते तापत. मग बारा बारा झाली ती गाडी आली.
अरे आता म्हणजे बाहेर माहिती बेन लागली बाहाला न हिवण करायची.
हम्म हम्म हम्म
मग आता का करायचं? त्या बाबा आता बाबा सोडला होता आपल्या घरात.
हां,
पोरीला आणि बाईला करूयात.
मग तडे तुम्ही कुणा तरी होते?
हा.
तडे मुंबई कुणा तरी रे असे?
मुंबई माझ्या तीन मामा होते.
हां,
मामाची वय होती, मावशी होती माझी.
मामारकडे
मामा मुंबईच.
मुंबईचा. म्हणजे तू म्हणजे तुमची मम्मी जी होती, आई जी होती, दादी,
गोळ्या गोळ्या मामा. पण ते काम कामा करायला लागायचे ना, मग ते तडी आली.
हां, मग ती गोयकर होती. म्हणजे तुमची दादी जी होती ती गोयकर होती.
हा.
हां हां. तुम्ही सांगितलं दादी का तुमच्या तरी यार आहे, कातर आहे. कडे बघू कातर काही आहे ती तुमच्या
कातर दावड, कातर दावड.
कातरकडे बघू.
पैसे.
ही तुमच्या बैशी कातर म्हणजे एवढ्या वहरी जुनी आहेत आणि अजून तुमच्या तरी आठवण बघून आहे.
हा. मोठी होती पण ती बारीक तरी.
हां मंडळी, तुम्ही कातर बघू शकता, जुन्या कशी कातर आहे. त्याला आता धार दिले बहुतेक जॉयलने. पण ही या बैसा वय जवळजवळ ब्याण्णव आहे आणि या बैशा मम्मी ही कातर आहे. हां, मग बारा बारा असताना तुम्ही अडे आले.
हा.
मग अडे तुमचं गाव कुठं?
आमचं गाव प पोंडा बाबुल.
पोंड्यामिने. ओके. हां, मग बारा बारा आले आणि अडे आले, मग का भाटचा काम बिम चालू केला का केला?
हा, अरे आली.
शाळा बंद झाली का? हां हां
अरे आली. अरे आलो बाबा गेली का.
हां
मग दोघांना बघायचं काय गाय ते गाय दूध प्या दूध प्या मावा आला.
हां,
ते काय ओढला ओढला हट्टा पेंडो घालतो ते पण ओढला ओढला खाना द्यासा पेंडो घालायचो ती रोसो करीशी हा काम करता बाबा मुंबई जाता भाजीपाला बुद्धी.
पाठात जाऊन. हम्म. मुंबई भाजीपाला घेऊन जासो बाबा. हां.
मग बाबाला ओलाद नाही हा.
अवनात नव्हतो तिकडं. हां, पण
अजिबात नाही, बिलकुल नाही सर
हां हां.
होकरे होकरे तो दारू हा.
दारू नाद नाही. ता बरा झाला. हां, मग आखो दी बी का करायचा?
हा.
का काम करायचे आखो दी बिया?
काय म्हणता?
आख ता
आखा दिया काम का करेशी?
आखी द्या तू.
हम्म.
आखी द्या पैसे तरी ह्या बिड्या लावायचे.
हां.
काशे करायचे ते बैला उठला का हा करायचं काम.
हां. हां, मग तिकडे तुम्ही अं,
गडी गडी पडा ना कठीणाई त्यांनी.
हां.
खूप वाकडं वाली अशी पण बाकडी असेल ती वाकडं घेतली.
हां, पाणी. हम्म. ई ई वाकळ आहे ती ई वाकळ.
ही वाकड मी नाही गायली मा पोरीने गायली.
हां, पण ही वाकळूच आहे ना, आथोडची आहे ना ही?
त्यांनी त्यांनी पाटा वाटा मारल्या.
हां, चालतंय. मग यार तिकडे तुम्ही खाप्या तो काय असा जिव्या तो वगैरे?
खाप्या दो खाप्यात मा वाटता ना.
हम्म. हम्म. मटन बिटन अडशी आहे.
रातच्या रातचं लोक आम्हाला पाय तास आज बुडव्या दोन रोटी घेऊ चपाती घेऊ.
हां, मग तुम्हाला हां, बहा कोडे बेनी कोडे हो?
नुसतं शाना. हा.
किती बहा?
मागूस एकूच बा.
एक बहा आणि बेनी कोडे हो?
दोन बा मा देवा सर गेल्या.
हां.
आता तिला तर तो गेलो आता गोठो लगीन करून गेल्यात.
हां, झाले. हां, आणि बेनी कोडे हो?
ते तीन पोऱ्यात.
हम्म.
ते तीन पोरे कड्यात मिळत एक राण्यावाट पोरी एकच पोरी.
भाषेकी
हम्म.
ती राण्यावाट दिली लुईसला.
हम्म.
लुसूला.
लुसूला दिले का?
राण्यावाटात.
हां.
ते कोणी तर दोन्ही ते.
हां हां.
कधी.
बरोबर, त्या करा का? आणि बेनी कोड्यो?
त्या त्या.
बेन कोडी बेन कोडी ता हो बेन.
हा. बेन एकूच.
बेन बेन एकूच बेन.
तो फुटो ते पुस ती बेनी.
हां, ओ फोटो आहे तो तो तुमच्या बेनी हो. इकडे दिली ती बेन?
हा.
ही बेन कडे दिली ती?
दारचांगात.
दारसिंगला दिली ती का? हां, मग ती मेळायला कुठे चार वर झाली या?
बे बेनी दोन पोरात.
हां.
आणि एक पोरी आहे. ती पोरीकडे गेली होता दोडती तडी.
दोडती दंड दिली का? हां.
खरसुला.
हां, मग तुमचा लगीन कधी झाला? किती वार असताना झाला?
कुणा?
तू लगीन बाई.
मा.
हां.
मा लग्नाला.
हां, नाही नाही, तू किती वार होती तिकडे लगीन झाला?
लगीन झालं तिका तू किती वारे होती?
चौदा वारे.
चौदा वारे होती. हा, मग कडे दिलता?
आणि पंधरा वहारे पंधरा भरी गावाला बेस मागे दिला. पंधरा वरे अशी होती.
हां हां. मग तुला कडे दिलता?
हा, मग दोन महिने गेले तिला बेस दिला मला.
हां.
म्हणजे लगीन झाल्यानंतर देवळात ने आशीर्वाद.
बरोबर, पहिलं लगीन आशीर्वाद नंतर बॅच नंतर दिला.
हां.
मग तुला कडे दिलता?
हां.
कडे दिलता कडे?
वन वन
अरे.
वन डे मिनस.
हां.
हां हां हां, म्हणजे या या जॉयलच्या करा. हां हां.
ओ मा ना तू तुमचो.
हां, हो ना, तू का? हां, जॉयल का? हां.
मग ही आता ही सोळी बिळी तुम्ही घायले, ही सोळी कोण हेवून देते? आथोरची आहे ना सोळी?
कुणू
ही सोळी घायले, ही आथोरची सोळी आहे ना? आथोर हेवलेली आहे का नाही? ते आता कोण हेविते?
आठवत नाही तुझी
तूच हेविता. ती तडे खिडकीला लावली हुकत गेली ती पण तूच तूच हेविता.
मेस मेस सगळं मेस करतो ती.
हां, मग तिकडं हां हां
वाकडो माजुले कोणा कथाने तू थोडी पण ती जी बाई झाली ती अरे बाया मग आलो माझं आता घाली ना आपण समजे नाही घाली ना.
हम्म हम्म हां.
माझ दोनदा दोनदा मंगलीला दोन्ही वेळा ऑपरेशन झाली.
आते आते दिख्या नाही. हां हां, दोनों डोळा ऑपरेशन झालं का? हां.
या डोळ्यात पहिलं झालं, या डोळ्यात झाला झालं तीन वर झाली.
आते दिखाते का?
हा आता दिखत आहे चष्मा दे ना.
आते दिखाते या? हां, ऐको जरा कमी येते आता. ऐको कान कान जरा कमी झाले.
हा हा
कान बरा, आवाज जरा कमी येते.
आवाज कमी येते.
आवाज कमी येते आता का?
हं.
आवाज कमी येते, आवाज कमी येते.
हां, चालते.
मी मग कान धंदा हा बटा
दडल्या दहा वाटत या. हां, चालते.
हा.
चल बाय. हां, आभारी. हां.